रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर. आज राजमाता अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती आहे. ज्या जामखेड तालुक्यातील चोंडी या तीर्थक्षेत्रावरती या मातेनं जन्म घेतला आणि इंदूर मध्य प्रदेशपर्यंत सर्व प्रवास करून पूर्ण 33 वर्ष या परिसरावरती राज्य करण्याचं काम केलं. पहिली टपाल सेवा ही अहिल्याबाईंनी सुरू केली. अहिल्याबाईंनी न्याय कसा असावा हे सुद्धा जगाला स्वतःच्या मुलाला शिक्षा देऊन जगाला दाखवून दिलं. जनतेला पाण्याची सोय व्हावी म्हणून गावेगावी बारवा बांधून, महादेवाची मंदिरं उभा करून भक्तिमार्ग कसा करावा हे या देवीने शिकवलं. आणि अशा या देवीची आज 300वी जयंती आहे, म्हणून या जयंतीच्या निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि अहिल्याबाईंचा इतिहास गावागावात जाऊन मी यापुढे सांगण्याचं काम करणार आहे. रामकृष्ण हरी.